नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत ब्रेड सँडविच रोल. चला मंडळी, आपण आता या ब्रेडच्या कडा काढून घेऊया. आता ह्या कडा काढून झालेल्या आहेत आपल्या. चला मंडळी, आपण याला असं लाटून घ्यायचं आहे ब्रेडला. अशा प्रकारे दोन्ही पण ब्रेड लाटून घेऊया. थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे मी इथे आणि हे दोन ब्रेड जॉईंट केले आहेत. तर आता आपण यावर हे होममेड मेयोनीज आहे, मी घरी बनवलं आहे, हे लावून घ्यायचं आहे आपल्याला. सगळीकडं. आता यावर आपण हे बीट आहे, हे मी पतलं पतलं कट करून घेतलेलं आहे. गाजर, काकडी, परत बीटरूट, गाजर, काकडी, अशा प्रकारे आपल्याला लेयर बनवत जायचं आहे. अशा प्रकारे यावर थोडंसं आपल्याला धना जिरा पावडर घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं मीठ, आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. फोल्ड करत जायचं आहे असं असं. आता हा रोल बनवून झालेला आहे. आता हा फ्रीजमध्ये ठेवणार आपण 10 मिनिटासाठी. आता या रोलला आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. हे बघा, तयार आहेत आपले ब्रेड सँडविच रोल. नक्की ट्राय करा.